नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. येणाऱ्या विधानसभेला सर्वच उमेदवारांनी डोक्याला बाशिंग बांधलं असलं तरी त्यात नवनवीन उमेदवार इच्छुक होत असताना ATPADI चे खंबीर नेतृत्व म्हणून नावारूपास आलेले संभाजी शेठ पाटील यांच्या उमेदवारीने कोणाला फटका बसणार हे येत्या निवडणुकीत कळणार आहे. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात त्यांच्या निष्ठावान गलाई बांधवांना संधी मिळावी व राज्याचे नेतृत्व करण्याचे काम आपल्या हातून व्हावे अशी अपेक्षा संभाजी शेठ पाटील यांनी व्यक्त केली आहे. सध्या शिंदे गटाकडून आमदारकीसाठी अनिल बाबर यांचे सुपुत्र व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, राष्ट्रवादीकडून जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, भाजपकडून राजेंद्र अण्णा देशमुख, वंचितकडून संग्राम माने यांची नावे आघाडीवर असताना अपक्ष संभाजी शेठ पाटील यांनीही आपले दंड थोपटले आहेत. यावेळी संभाजी शेठ पाटील म्हणाले, अनिल भाऊ आणि माझे जिव्हाळीचे संबंध होते. गलाई बांधवाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी भाऊंनी नेहमीच पुढाकार घेतला होता. त्यांच्या पश्चात या अडचणी खूप मोठ्या झाल्या आहेत. या अडचणी सोडवण्यासाठी गलाई व्यवसायातील माहिती असणाऱ्या व्यक्तिमत्वाची आवश्यकता आहे. त्यासाठी मी खंबीर आहे, म्हणून मला जनतेने साथ द्यावी. सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी नेहमीच पुढाकार घेत आहे. याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीत चांगला होईल असे वाटत आहे. म्हणून मला जनतेने एक सच्चा समाजसेवक म्हणून निवडून द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पहा काय म्हणाले संभाजी शेठ पाटील.
आपल्या खानापूर ATPADI मतदारसंघाचे आदरणीय लोकप्रिय आमदार कैलासवासी अनिल भाऊ बाबर यांच्या स्मृतीला प्रथम अभिवादन करतो. अनिल भाऊ आणि माझे खूप चांगले संबंध होते. माझ्या कौटुंबिक व सामाजिक कार्यक्रमाला भाऊंची उपस्थिती असायची व माझ्या कार्याला त्यांच्या शुभेच्छा असायच्या. मला सुद्धा अनिल भाऊंच्या बद्दल खूप आदर होता. तसेच त्यांचे चिरंजीव अमोलदादा व सुहासभैया बाबर यांच्याबरोबरही माझे खूप चांगले मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यांच्या सामाजिक व राजकीय तसेच इतर उपक्रमामध्ये मी सुद्धा सहभाग घेत असतो. माझ्यावर त्यांनी विश्वासाने टाकलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. त्यांच्या सर्वच कार्यामध्ये माझाही खारीचा वाटा आहे. काही लोकांना असं वाटतंय की काही लोकांचा गैरसमज आहे, पण माझे आणि भाऊंचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. मी भाऊंचा विरोधक नसून एक प्रामाणिक व सच्चा भक्त होतो. अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात गलाई बांधवांचे कोणीतरी नेतृत्व करावे अशी आमच्या सर्व गलाई बांधवांची इच्छा आहे. गलाई बांधवांचा व्यवसाय उद्ध्वस्त होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यासाठी राष्ट्रीय स्तरावरून प्रेशर आणून या सर्व गलाई बांधवांच्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Laxman Patil, 7 Star News, Islampur.